कुसळी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. बदनापूर तालुक्यातील कुसळी येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बदनापूर विधानसभेचे आमदार नारायण कुचे, कुसळीचे सरपंच ज्ञानेश्वर पवार, चेअरमन बजरंगदादा वैद्य, जनार्दन वैद्य, दत्ता वैद्य, भाऊसाहेब वैद्य, कठाळ कुंडकर, परमेश्वर गोते, विष्णू काटे यांच्यासह इतर गावकऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी पूर्ण गावातून मिरवणूक काढून घरोघरी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे पूजन करण्यात आले.